नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यानुसार गडचिरोलीतील एका ठिकाणी मुसळधार पाऊस, बाकी विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये मध्यम तर पश्चिम भागांमध्ये हलका पाऊस झालेला आहे. मराठवाड्यातही थोड्याशा ठिकाणी हलकासा पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या पूर्व पट्ट्यात कुठेतरी हलक्या सरी आणि पश्चिम पट्ट्यात मात्र मध्यम ते जोरदार पाऊस सरी आणि घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. कोकणातही घाटाला लागून असलेल्या भागांमध्येच मुसळधार पाऊस झाला गोव्यापर्यंत आणि मात्र किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळाला. आणि जर सध्याची आपण स्थिती पाहिली तर महत्त्वाची अपडेट ही आहे की मुळशी धरणातून मुळा नदी पात्रामध्ये साधारणतः जो विसर्ग चालू आहे पंचवीस हजार सहाशे नऊ क्युसेकचा, तो स सायंकाळी सात वाजता सत्तावीस हजार सहाशे नऊ क्युसेक इतका करण्यात येणार आहे. त्यामुळे पुणेकरांनो काळजी घ्या, नदीपात्राच्या आसपास जाऊ नका. आणि यानंतर दुसरे एक महत्त्वाचे अपडेट्स म्हणजे डिप्रेशन, जे काय डिप्रेशन होतं सकाळी झारखंडच्या आसपास त्याची तीव्रता वाढलेली आहे आणि आता या ठिकाणी डीप डिप्रेशन म्हणजे चक्रीवादळाच्या एक स्टेप आधीची स्टेप आहे ही, ज्यावेळेस डीप डिप्रेशन होतं तर ही डी हे डीप डिप्रेशन झाले म्हणजे याची तीव्रता अजून वाढलेली आहे आणि त्याचा जो काय पाऊस आहे तो आता मध्य प्रदेशच्या पूर्व भागांमध्ये आणि छत्तीसगडच्या उत्तर भागांमध्ये बऱ्यापैकी जोरदार सक्रिय आहे. सोबत जे चक्राकार वारे राजस्थानच्या आसपास होते त्याचीसुद्धा तीव्रता वाढलेली आहे आणि याचंसुद्धा कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि या दोन्ही सिस्टमला जोडणारा मान्सूनचा आस असलेला पट्टा हा अशा प्रकारे विस्तारलेला आहे, उत्तर भारताकडे थोडासा सरकलेला आहे आणि ऑफशोर ट्रफ आपल्या किनारपट्टीला सक्रिय आहे आणि त्यामुळे आज घाटमाथ्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस तरी घाटाच्या भागांमध्ये सकाळपासून या आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर राज्यामध्ये आपल्याला जे काही पावसाचे ढग दिसत आहेत ते घाटामध्ये, खास करून पुण्याच्या घाटामध्ये पावसाचा जोर वाढला आहे, त्यामुळे धरणातून विसर्ग होत आहे आणि विविध धरणातून विसर्ग पुण्याच्या घाटाच्या भागात पाऊस असल्यामुळे वाढणार आहे. त्यासोबत नगरच्या घाटाकडील भागात, नाशिकच्याही घाटाकडील भागांमध्ये आज पावसाचा जोर हा वाढलेला आहे. पालघर, ठाणे, रायगडच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी आहेत. मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरी सकाळपासून किंवा दुपारी बऱ्यापैकी पाहायला मिळत होते. आत्ता थोडा जरी जोर कमी झाला असला तरी बऱ्यापैकी चांगल्या पावसाचे ढग हे ठाणे, पालघर, रायगडच्या उत्तर भागात, पुण्याच्या घाटाच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. भीमाशंकर असेल त्याच्या आसपास खूप मुसळधार पाऊस सक्रिय आहे.
त्यानंतर साताऱ्यामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पाऊससरी आहेत. कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर थोडासा ओसरला आहे. सांगलीमध्ये सुद्धा क्वचित हलक्याशाच पाऊससरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोलापूरच्या उत्तर भागात, धाराशिवच्या उत्तरेकडील भागांमध्ये भूमपरांडाच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग आहेत. बीडमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाचे ढग अशा प्रकारे पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्याही काही भागांमध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर बुलढाणा, अकोल्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. अमरावती, नागपूर आणि चंद्रपूरचे काही भाग, भंडारा गोंदियाच्याही काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच ढगांची वाटचाल जी आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. आणि रात्रीचा जरी आपण अंदाज पाहिला तर नाशिकच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी रात्रीही होतील. पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होतील. मावळ, मुळशीचा वरचा जो काय भाग असेल या ठिकाणी पावसाचा जोर किंवा जुन्नरच्या आसपास पावसाचा जोर टिकून आहे, रात्रीही राहील. त्यानंतर रायगडच्याही कर्जतच्या आसपासचा भाग आहे या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. त्यानंतर ठाण्याच्या पूर्व भागात, पालघरच्या बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार पाऊस तरी या आज रात्रीसाठी होतील. मुंबईच्या आसपास मध्यम ते जोरदार, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे राहिलेले भाग, गोव्यामध्ये मध्यम ते जोरदार, कोल्हापूर घाट, सातारा घाट मध्यम ते जोरदार, तर साताऱ्याच्या काही घाटांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आज रात्रीसाठी राहील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचे भाग, छत्रपती संभाजीनगरचे भाग हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता राहील. काही वेळासाठी या सरी जोरदार राहतील, पण पाऊस हा हलका मध्यमच राहील. नगरच्याही पश्चिम भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. बाकी मराठवाड्यात ज्या ठिकाणी हे जे काही ढग आहे ते पश्चिमेकडून पूर्वेकडे जात पाऊस सरी देणार आहेत. म्हणजेच काय बीडचे ढग आहेत ते इकडे परभणी मग नांदेडकडे जातील, धाराशिववाले ढग इकडे लातूरकडे जातील, पण सार्वत्रिक पाऊस देणार नाहीत. इकडे अकोला, अमरावती, आम वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया अशा प्रकारे पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग जात आज रात्री पाऊस सरी देतील. हे तर झालं आज रात्रीची स्थिती. जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा राज्यात पावसाचा जोर टिकून राहील. पालघर, ठाणे, नंदुरबार घाटाकडील भाग असेल, धुळ्याचे पश्चिम भाग, नाशिकचे घाटाकडील भाग असेल, पुणे घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे काय असतील घाटाच्या आसपासचे भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. सोबतच ठाणे, पालघर, नाशिक, पुण्याच्या काही घाटाकडील भागांमध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी काळजी घ्या, दरडी कोसळण्याची सुद्धा शक्यता या दरम्यान आपल्याला या पट्ट्यात पाहायला मिळेल. मुंबईच्या आसपास मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा उद्यासाठी राहील. पश्चिमेकडील भाग असतील धुळे, नंदुरबार, नाशिकचे मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. जळगावमध्ये सुद्धा उद्या मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, त्यानंतर सोलापूर, पुणे, सा त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील.
अकोला, अमरावतीचे उत्तरेकडील भाग, न नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाण्याच्याही काही भागांमध्ये यवतमाळपर्यंतसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी आपल्याला पाहायला मिळेल. तर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये हलका मध्यम पाऊस राहील. कोल्हापूरच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार, सातारा पश्चिम, पुणे पश्चिम भागातही मध्यम तर काही ठिकाणी थोडाफार मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा उद्या पाहायला मिळेल. पण हा जो काही आपण केशरी रंगातील भाग दाखवलेला आहे, असं नाही की एकाच वेळी सर्वच भागांमध्ये पाऊस होईल. काही ठिकाणी हलका राहील तर काही ठिकाणी तो जोरदार स्वरूपाचा राहील, तर काही ठिकाणी थोडासा खूपच कमी प्रमाणात पाऊस उद्यासाठी राहील. हा आपला अंदाज झाला. आता आपण हवामान विभागाचे अंदाज पाहूयात. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या पालघरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसासह एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते असा रेड अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतर पुण्याचा घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे. तर पुणे साताऱ्याचा राहिलेला जो भाग आहे घाटमाथा सोडून, तर या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली. तसेच मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. कोल्हापूरच्या घाटामध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर कोल्हापूरच्या घाट भाग सोडून इतर ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. नाशिकच्याही घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर नाशिकच्या इतर ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. सोबत बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नगरमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाचाच अंदाज वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. बदल काय झाले, काय अपडेट असतील तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.